नमस्कार. महाराष्ट्राच्या हवामानाबद्दल एक मोठी अपडेट आहे. राज्यात एकाच वेळी दोन परस्पर विरोधी गोष्टी घडत आहेत. एकीकडे कडाक्याची थंडी आणि दुसरीकडे अवकाळी पावसाचा इशारा. चला तर मग या मोठ्या बदलाचा सविस्तर आढावा घेऊया. सध्या राज्यात थंडीचा जोर वाढलाय, पण त्याचवेळी हवामान खात्यानं एक वेगळाच अंदाज वर्तवला आहे. तो म्हणजे या महिन्याच्या शेवटी पाऊस परत येऊ शकतो. आता थंडी आणि पाऊस हे एकत्र कसं शक्य आहे? चला यामागचं कारण समजून ठेवूया. याबद्दल हवामान अभ्यासक डॉक्टर मच्छिंद्र बांगर यांनी सविस्तर विश्लेषण केलं आहे. त्यांच्या मते सध्या राज्यात एक नाही तर दोन वेगवेगळ्या हवामान प्रणाली एकाच वेळी सक्रिय झाल्या आहेत. म्हणजे बघा, जी थंडी आपण अनुभवतोय ती उत्तर भारतातल्या पश्चिमी चक्रवातामुळे आलीये आणि जो पाऊस अपेक्षित आहे तो बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे. आणि हो, या दोन्हीचा थेट परिणाम आपल्या महाराष्ट्रावर दिसणार आहे. बरं, सगळ्यात आधी बोलूया सध्याच्या थंडीबद्दल. ही जी लाट आली आहे ती पश्चिमी चक्रवाताचा परिणाम आहे आणि याचा प्रभाव फक्त महाराष्ट्रावर नाही तर संपूर्ण मध्य भारतावर जाणवतोय. एक गोष्ट लक्षात घ्या, ही थंडीची लाट एकोणीस नोव्हेंबरपर्यंत चांगलीच तीव्र असणार आहे. त्यानंतर म्हणजे वीस नोव्हेंबरपासून तिचा जोर हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. याचं मुख्य कारण म्हणजे उत्तर भारतात एक मजबूत पश्चिमी चक्रवात तयार झालाय. त्यामुळे तिकडून येणारे थंडगार वारे थेट आपल्या महाराष्ट्राकडे येत आहेत आणि म्हणूनच तापमानाचा पारा इतका खाली घसरला आहे. आणि याचा फटका फक्त आपल्यालाच नाही बसलाय. महाराष्ट्रासोबतच विदर्भ, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि पूर्व राजस्थान या सगळ्याच भागांमध्ये थंडीचा कडाका वाढलेला आहे. आता थंडीची गोष्ट झाली, पण कहाणी इथेच संपत नाहीये. ही थंडीची लाट कमी होताच राज्यात पावसाचे ढग जमायला सुरुवात होणार आहे. हो, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आता हा पाऊस येईल कसा ते टप्प्याटप्प्यानं समजून घेऊ. साधारणपणे तेवीस नोव्हेंबरपासून दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण तयार होईल. मग चोवीस नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल आणि तीस नोव्हेंबरपर्यंत हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भापर्यंत पोहोचलेला असेल. म्हणजे सुरुवातीला पावसाचा जोर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात असेल. यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि कोकणातले रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता या सगळ्या हवामानातल्या बदलाचा म्हणजे थंडी आणि त्यानंतर लगेच पाऊस याचा सगळ्यात जास्त परिणाम कोणावर होणार असेल तर तो म्हणजे शेतीवर. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा इशारा आहे.
याच पार्श्वभूमीवर डॉक्टर मच्छिंद्र बांगर यांनी एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. ते म्हणतात की शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन करावं, जेणेकरून जे काही संभाव्य नुकसान आहे ते टाळता येईल.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवूयात. पहिलं, एकोणीस नोव्हेंबरपर्यंत थंडीचा जोर कायम राहील. दुसरं, वीस नोव्हेंबरनंतर थंडी कमी होईल. आणि तिसरं, चोवीस नोव्हेंबरपासून राज्यात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या बदलांसाठी आपण तयार राहायला हवं.
पण या सगळ्यात एक मोठा प्रश्न उभा राहतो. थंडीची लाट गेल्यानंतर येणारा हा अवकाळी पाऊस आपल्या रब्बी पिकांसाठी फायद्याचा ठरेल की नुकसानीचा, यावर विचार करणं गरजेचं आहे.